पक्षप्रवेश निश्चित होणार असल्याची माहिती मिळते आहे. ठाण्यामध्ये उद्या दुपारी 3 वाजता साळवी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी हे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंची सुद्धा भेट घेतली होती आणि त्यानंतर आता अखेर त्यांनी Shivsena ठाकरे गटाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. सोबतच आपल्या उपनेते पदाचा देखील त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि उद्या ठाण्यामध्ये दुपारी 3 वाजता ते Eknath Shinde उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमोल मोरे सध्या आपल्यासोबत आहे. अमोल, आता राजन साळवी शिंदेसोबत गेल्यानंतर आता काय समीकरण बदलू शकतात कोकणात?
ही तसं म्हटलं तर ही महत्वाची डेव्हलपमेंटच आहे, कारण की राजन साळवी यांनी आपल्या उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि तसं बघायला गेलं तर साधारणपणे लांजा राजा आहे आणि तसं बघायला गेलं तर साधारणपणे लांजा, राजापूर आणि साखरपा या भागामध्ये हे म्हणजे या विधानसभा मतदारसंघाचं राजन साळवी यांनी जवळपास 3 वेळा नेतृत्व केलेलं आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होती.
हो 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 हो
म्हणजे त्यांची जी राजकीय सुरुवात झाली तर त्यानंतर त्यांनी अगदी संपूर्ण रत्नागिरी जिल्हा जो होता याचा जिल्हाध्यक्ष, माफ करा, जिल्हा प्रमुख हे जे पद आहे ते भूषवलेलं होतं, म्हणजे 9 तालुक्यांमध्ये, आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा एक बेस त्यांचा एकंदरीत कुठेतरी मानला जातो.
हम्म हम्म हम्म
रत्नागिरीमध्ये ते मूळचे रत्नागिरीतले आहेत, पण असं असताना त्यांचा जो वावर होता हा साधारणपणे लांजा राजापूरमध्ये देखील होता, रत्नागिरीमध्ये देखील त्यांचा बेस होता आणि त्यामुळे एक तळागाळातला कार्यकर्ता जो तळागाळामध्ये पोहोचलेला हा कार्यकर्ता आता शिंदेंना मिळालेला आहे आणि स्वाभाविकपणे काम ह्या सगळ्या गोष्टींसाठी काम करत असताना आता Eknath Shinde यांच्या शिवसेनेला बळ मिळणार आहे.
हम्म हो हम्म हम्म हो हम्म
कारण की जर आपण एक सगळ्या जर गोष्टी बघितल्या मागच्या काही दिवसांमधल्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून आउटगोईंग जोरामध्ये सुरू आहे आणि कुठेतरी हे तळागाळातले काही कार्यकर्ते किंवा आजी माजी काही लोकप्रतिनिधी ज्यांचा पराभव देखील झाला, माजी लोकप्रतिनिधी असे जे थांबले त्यापैकी राजन साळवी एक हे होते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि स्वाभाविकपणे याचा एक फटका जो आहे तो बसणार आहे.
हो हम्म हम्म
कारण की काही कार्यकर्त्यांना ऑलरेडी उदय सामंत आणि स्थानिक जे तिथले आमदार आहेत किरण सामंत यांच्यावरती विश्वास ठेवून Shivsena म्हणजे Eknath Shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि आता राजन साळवी गेल्यामुळे राजन साळवी यांना मानणारे काही कार्यकर्ते आहेत किंवा काही जो वर्ग आहे तो देखील Eknath Shinde यांच्यासोबत जाणार आहे.
हो हम्म हम्म हो हम्म
आणि स्वाभाविकपणे आता ग्राउंड लेवलला जी म्हणजे शिवसेनेचा म्हणजे आपण जर एकंदरीत ह्या भागाचं वैशिष्ट्य बघायला गेलं म्हणजे राजापूर, लांजा, साखरपा, तर इथं असं म्हटलं जायचं की तुम्ही दगडाला जरी शेंदूर फासलं आणि त्याला उभं केलं आणि सांगितलं की हा आपला आमदारकीचा उमेदवार आहे की हा आपला कोणत्याही निवडणुकीतला उमेदवार आहे, तर लोक किंवा त्याला निवडून देत होती, त्याला मतदान करत होती.
हो हम्म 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 हो
पण आता मात्र हे चित्र सध्याच्या घडीला तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खरंच शिल्लक आहे का ह्याचा विचार करावा लागेल आणि हा कुठेतरी एक मोठा फटका सध्याच्या घडीला हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आपल्याला बसताना दिसून येतो.
हो
सिद्धेश,
अमोल, पण आता जेव्हा राजन साळवींनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यानंतर अनेक या चर्चांना थोडासा काहीसा प्रमाणामध्ये पूर्णविराम लागला होता, मात्र उद्धव ठाकरेंकडून राजन साळवींची मनधरणी करण्याचे प्रयत्न झाले होते का?
जर एकंदरीत आपण बघितलं म्हणजे मागच्या काही दिवसांमधल्या घडामोडी म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांची मनधरणी केल्याचे तसे प्रयत्न तरी पूर्णपणे कुठेतरी होताना आपल्याला दिसून आलेले नाहीयेत, कारण की जी भेट झाली त्या भेटीमध्ये राजन साळवी यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली होती की वरिष्ठ म्हणजे त्यांचा रोख जो होता तो साधारणपणे इथले जिल्हा प्रमुख जे त्यांच्यावरती होता आणि त्यांनी असं म्हटलं की इथलं किंवा जे विनायक राऊत आहेत यांच्यावरती रोख आहे, त्यांनी कधी नाव जरी घेतलेलं नसलं तरी वरिष्ठ म्हणजे ह्या दोन व्यक्तींवर त्यांचा विशेषपणे रोख होता आणि निवडणुकीमध्ये माझं यांनी काम केलं नाही असा प्रकार त्यांनी आरोप केला होता. पण त्यानंतर देखील जे आहे ते मनधरणीचे प्रयत्न झाले असं म्हणता येणार नाही, कारण की उलट पक्षातूनच म्हणजे अगदी विनायक राऊत यांनी देखील ना घर का ना घाट का.
अमोल तुला थोडंसं थांबवतो कारण मंत्री आपल्यासोबत.